नमस्कार प्रेक्षकांनो, स्वागत आहे तुमचं तू ही रे माझा मितवा या मालिकेचे आपण आज इंटरेस्टिंग असे रिव्ह्यू ऐकत आहोत. बघा प्रेक्षकांनो, सुरुवातीलाच आपण बघतो की ईश्वरी पूजेचं ताट घेऊन सोन्याच्या पादुकांजवळ पूजा करण्यासाठी येत असते आणि तिथे बघते तर काय, सोन्याच्या पादुका नसतात. त्यामुळे तिच्या हातातनं ते ताट खाली पडून जातं आणि सगळेजण त्या त्या पडलेल्या ताटामुळे आवाज जात होतो आणि सगळेजण घाबरून तिच्याजवळ येतात की काय ग ईश्वरी, काय झालं? अंजली म्हणते काय ग ईश्वरी, काय झालं? मामी म्हणतात की कसला आवाज झाला? ईश्वरी खूप घाबरलेली असते. ती पादुकांकडे बोट दाखवून म्हणते की पादुका. सगळेजण तिथे बघतात तर काय, पादुका तिथे नसतात. पादुका चोरी गेलेल्या असतात किंवा गायब झालेल्या असतात. बघा प्रेक्षकांनो, इकडे हा राजेश म्हणतो की अरे बापरे, सोन्याच्या पादुका गायब झाल्या. आम्ही म्हणतात की अशा कशा गायब झाल्या पादुका? इकडे त्या आजींना बघून सुद्धा टेन्शन येतं. आजी डोक्याला हात लावून म्हणतात की परमेश्वरा, आणि त्यांना थोडीशी अशी ग्लानी पण येते. अंजली लगेच तिला सावरते आणि म्हणते की आजी. लगेच इकडनं आकाश आजींसाठी खुर्ची घेऊन येतो आणि अंजली त्यांना खुर्चीवर बसवते. त्यानंतर मामा आजींसाठी पाणी पण घेऊन येतात. बघा प्रेक्षकांना, आता इथे ही वल्लरी संधी साधूपणा करत असते. म्हणजे कसं, आता पादुका इथे नाहीये तर काहीतरी आता कांगावा करावाच लागेल, जेणेकरून ईश्वरी ह्या घरातनं बाहेर निघून जाईल. कारण का आता अर्णव तिथे नाही आहेत ना प्रेक्षकांनो, म्हणून अर्णव तिथे असता तर कोणाचं तोंडही उघडत नाही. बघा आता मामी काय काय बोलते ते ईश्वरीला. हात पकडता आणि म्हणतात की काय ग ईश्वरी, म्हणतात की खरं सांग, खरं सांग, पादुका कुठे आहे? म्हणतात की लखलखतं सोनं बघून तुझ्या मनात हाव निर्माण झाली, तूच गायब केलास ना त्या पादुका. खूप जोरात म्हणतात की खरं सांग. राजेश म्हणतो की एक मिनिट मामी, तुम्ही असा ईश्वरीजींवर संशय का घेताय? मामी म्हणतात कारण जावई बापू, संशय घ्यायला जागा आहे. सोन्याच्या पादुका विकून किती पैसे येतील याचा हिशोब हिने नक्कीच लावला असेल. ईश्वरी म्हणते की मामी अहो बास. ईश्वरी म्हणते की असा विचार माझ्या स्वप्नात सुद्धा येणार नाही कधी. अंजली पण म्हणते की अगं मामी ती असं का करेन? बघा वल्लरी म्हणते की का करेन, मी सांगते ती असं का करेन. का इकडे ईश्वरीने तिच्या माहेरी फोन केलेला असतो आणि तिच्या दिदीने काहीतरी सांगितलेलं असतं, म्हणून ईश्वरी म्हणते की म्हणून तुम्ही नाही येणार का पादुकांच्या दर्शनासाठी ताई? ईश्वरी त्या नमू सांगते की बाबांच्या डॉ ट्रीटमेंटसाठी दिल्लीच्या डॉक्टरांकडे पैसे भरायचे आहेत आणि हे ईश्वरीला ऐकून थोडंसं आश्चर्यच वाटतं आणि धक्का सुद्धा बसतो. हा प्रेक्षकांना हिचं बोलणं मामी ऐकून घेतात. ईश्वरी म्हणते की बर किती काय रे, तिने सांगितलेलं असतं आठ लाख रुपये. ईश्वरी म्हणते की काय आठ लाख रुपये? मग म्हणते ईशू म्हणते की ताई अगं ही तर खूपच मोठी रक्कम आहेत ग. ईश्वरी म्हणते बरं बरं ठीक आहे, मी पण बघते काय करायचं ते. मी सांगतात की हिच्या वडिलांच्या ट्रीटमेंटसाठी आठ लाख रुपयांची गरज आहे.
मामी म्हणतात की बोल, गरज आहेत की नाही बोल. आता बघा इकडे मामीने हिचं बोलणं ऐकलेलं असतं, त्यामुळे मामीला आता संशयाला जागा पण असते आणि माहीत तर आहे की ईश्वरी असं करणार नाही, पण उगाच कांगावा करायचा असं मामींचं धोरण असतं प्रेक्षकांनो. प्रेक्षकांनो, इकडे ईश्वरी किती टेन्शनमध्ये असते आणि किती रडते. बघा इकडे आता ह्या राजेशचा बी थोडासा आता मुखडा चेंज होणार आहेत, पुढे बघूयात. आणि मामी म्हणतात की हिने चोरल्या आहेत त्या सुवर्ण पादुका. मामी म्हणतात की बोल ना, आहे उत्तर? ईश्वरी म्हणते की हो आहे. ईश्वरी म्हणते की माझ्या बाबांच्या ट्रीटमेंटसाठी आठ लाख रुपये लागणार आहेत म्हणून मी पादुका नाही चोरणार हो. आता हा राजेश म्हणतो की ईश्वरीजी ह्या पादुका गेलात मग कुठे? का तो राजेश म्हणतो की तुम्हाला एक मोठी रक्कम हवी आणि इथल्या पादुका गायब आहे, त्यामुळे इथल्या इथं उत्तर मिळालं. बघा ह्या अंजलीलाही वाटतं की हे असे का बोलताहेत. ईश्वर राजेश म्हणतो की पैसे जमवण्यासाठी तुम्ही इतक्या खालच्या थराला जा, खरंच वाटलं नव्हतं हो ईश्वरीजी. हो निदान एकदा अर्णवला तरी विचारून बघायचं, त्याने दिले असते ना तुम्हाला पैसे, करायची काय गरज होती. बघा प्रेक्षकांनो, चोर अन चोर वरतून शिरजोर असं म्हणतात ना, तशी गत झालेली आहे या राजेशची. का आता मामी आधीच उकरून काढते आणि मामी म्हणतात की मला पहिल्या दिवसापासून खात्री आहे ही मुलगी या घरातला पैसा बघूनच या घरात घुसली आहे. म्हणतात तरीही तरीही आई म्हणत होत्या की अर्णव आणि ईश्वरीची पत्रिका जुळत नाहीये, या मुलीचं लग्न अर्णव सोबत लावू नका, पण कोणीही ऐकलं नाही. प्रेक्षकांनो, ज्या गोष्टी आजी विसरल्या होत्या त्या बरोबर ह्या वल्लरीने उकरून काढलेल्या आहेत. आणि वल्लरी म्हणते की मला गुरुजींचं म्हणणं अगदी स्पष्ट ऐकू येतंय, अर्णवचं आणि हिचं लग्न झालं, अर्णवचा आणि या घराचा विनाश नक्कीच होणार आहे. आता ही आल्यापासून घरामागे पाठोपाठ एक संकट येत आहे, अजूनही माझं म्हणणं कुणाला पटत का नाहीये. प्रेक्षकांनो, मामी एवढं बोलता तरी कोणी बोलत नाही, पण तिचं बोलणं अर्णव समोर येतच नाही. आता इकडे ईश्वरी मामींना विनवण्या करते की मामी माझ्यावर असे संस्कार बिलकुल नाहीये. ही मनापासून सांगत असते की मी खरंच चोरल्या नाहीयेत पादुका. ईश्वरी म्हणते की प्लीज प्लीज विश्वास ठेवा माझ्यावर प्लीज. अंजली म्हणते की एक एक मिनिट मामी, तू असे आरोप का करते तू तिच्यावर, असं अंजली मामींना विचारत असते. अंजली म्हणते अगं ती परकी कोणी नाहीये, सून आहे ती ह्या घरची. बघा हा राकेश म्हणतो अगं सून आहेत म्हणून म्हणूनच तर पादुकांची जबाबदारी तिच्यावर सोपवली होती ना, कोणीच पादुकांकडे बघत नव्हतं म्हटल्यावर त्याला जागा आहे. मी म्हणतात की संशय नाही जावाई बापू, मला तर खात्रीच आहे की पादुका हिनेच नक्की चोरल्या आहेत. म्हणतात की प्लीज शांत व्हा, ईश्वरी असं काही करेल हे मला अजिबात असं वाटत नाही. म्हणतात की पण मला असं वाटतंय ना असं काहीतरी नक्कीच करू शकते आणि सोन्याच्या पादुका हिने चोरल्या आहेत. आणि वरतून अर्णव जोरात ओरडतो की मामी स्टॉप it. आणि बघा आता अर्णव ईश्वरीजवळ येतो आणि मामीला म्हणतो की एवढा मोठा आरोप तू कसाच केला ग माझ्या बायकोवर. अर्णव म्हणतो की काय पुरावा आहे, तू हजार पुरावे जरी दिले ना माझ्या बायकोच्या अगेन्स्ट तरी मी ॲक्सेप्ट करणार नाही की माझ्या बायकोने चोरी केली आहे. प्रेक्षकांनो, इकडे मामांचा बी होकार असतो आणि आता ईश्वरीला जवळ घेऊन तिचा हात हातात घेऊन अर्णव म्हणतो की मला पूर्ण खात्री आहे, माझी बायको असं कधीच करणार नाही. अर्णव म्हणतो की माणूस ओळखायला पुरावा नाही तर एक चांगलं मन लागतं. अर्णव म्हणतो ती असेल मिडल क्लास, पण सगळ्यांपेक्षा मनाने खूप श्रीमंत आहे ती. प्रेक्षकांना अर्णव म्हणतो की ज्या ज्या मुलीचा देवावर इतका विश्वास आहे ती मुलगी देवाच्या पादुका चोरणार आहेस. अर्णव डायरेक्ट नाकारून देतो आणि म्हणतो की शक्य नाही हे. का आकाश सुद्धा ईश्वरीची बाजू घेतो आणि म्हणतो की एक्झॅक्टली मॉम, ईश्वरी असं कधीच करणार नाही. भर आजी विचारतात, अरे मग चिंटू, पादुका गेल्याच कुठे? एवढा अनर्थ ओढावलाय आपल्या घरावर. इकडे आजी म्हणतात की देव मला कधी क्षमा करणार नाही. म्हणतात की अगं केवढं विश्वासाने मी तिच्यावर सोपवलं होतं सगळं आणि काय केलं हिने माझ्या विश्वासाचं ना तू. प्रेक्षकांनो, इकडे अर्णव आता बोलणार पण तो थोडा रिलॅक्स होतो आणि मग बोलतो. म्हणतात की या पाटावर पादुका नाहीयेत, या विचारानं देखील मला अस्वस्थ वाटतंय. अर्णव आजीजवळ येतो आणि म्हणतो की आजी प्लीज रिलॅक्स, आजी प्लीज. म्हणतो की आजी मला फक्त थोडा वेळ दे. चोर आणि त्याने चोरलेला सुवर्ण पादुका ह्या दोन्ही तुझ्या तुझ्या समोर असेल, प्लीज मला थोडा वेळ दे, शांत हो आजी, आणि हे मी प्रूफ करीन की हे काम मिस इंदोरचं नाहीये. म्हणतो की आजी relax relax please calm down आजी प्लीज. हा प्रेक्षकांनो, तेवढ्यात आजीच्या फोनची रिंग वाजते आणि मामा तो फोन आजींकडे देतात. आजी म्हणतात की हो मी सुभद्रा पाटील बोलते. का प्रेक्षकांनो, असं काय बोलल्यानंतर ह्या आजींच्या हातातनं फोन खाली पडतो आणि अंजली म्हणते की अगं, इकडे मामा म्हणतात की अगं आई काय ग काय झालं. प्रेक्षकांनो, आजी म्हणतात की दोन तासात गुरुजी इथे येत आहेत, ते ज्यावर अभिषेक करणार होते पादुका गायब आहेत. प्रेक्षकांनो, इकडे मामी सुद्धा तोंडाला हात लावून उभ्या असतात आणि इकडे हा राजेश मात्र हे सगळा प्रकार एन्जॉय करत असतो. ईश्वरी म्हणते की आजी गुरुजी यायच्या आत त्या पादुका इथे असतील. आजी बघा आता कशा रोखून बोलतात, म्हणतात की तू एक शब्दही बोलू नकोस. आजी म्हणतात की तुझ्यामुळेच ही वेळ आली आहेस. तर की आजी प्लीज काम डाऊन, जरा शांत हो प्लीज, जरा शांत हो. तर जे अर्णव म्हणतो की ताई तू आजीला आत घेऊन जात बरं. अंजली म्हणते की आजी चल. इकडे अर्णव बघा आता काय म्हणतो, जिजू तुम्ही पण आजीसोबत सांग थांबा. इकडं इकडे जिजूंनी वेगळीच स्वप्न रंगवत असतो आणि तो असा कावरा बावरा होतो आणि म्हणतो की हां हां हां. अर्णव म्हणतो की तिला आधाराची गरज आहे. हा राजेश म्हणतो की हो हो आहे मी. बघा प्रेक्षकांना, इकडे मा अर्णव म्हणतो की आकाश आणि मामा प्रत्येक ज्वेलर्सकडे का जा, कोणी पादुका विकलाय की नाही ते बघा. शिंदेंना फोन करतो, ते पा माणसं पाठवतील तिकडे, कमॉन क्विक क्विक. आकाश म्हणतो की ओके. मामा म्हणतो आकाशला चल आपण जाऊयात. हा प्रेक्षकांनो, इकडे ते दोघं गेल्यानंतर अर्णव म्हणतो की मिस इंदोर आपण दोघी घरात शोधू. मामी लगेच उत्तरता आणि म्हणतात की का? बघा मामी म्हणतात की हिने चोरल्या असतील म्हणून हिच्या चुकांवर पांघरून घालता येईल म्हणून का? ईश्वरी म्हणते की मामी तुम्हाला असं सगळं वाटतंय ना की हे काम माझं आहे. विचार मामी म्हणतात की हो. मग ईश्वरी म्हणते की जा आणि आमच्या खोलीची झडती घ्या जा. म्हणतात ते तर मी करणारच आहे. प्रेक्षकांनो, इकडे मामी तर काय कोणावर विश्वास ठेवत नाही आणि ती खरंच अर्णवच्या आणि ईश्वरीच्या रूममध्ये झडती घेण्यासाठी जाते. इकडे ईश्वरी म्हणते की सर आहो, मी हे खरंच केलं नाहीये. अर्णव म्हणतो की I know I know don't worry, okay, वेळ कमी आहेत, आपण शोधू आता आपण. इकडे बघा, इकडे आजींना रूममध्ये आणलेलं असतं. आजी म्हणतात की खूप मोठी चूक केली ग मी ह्या मुलीवर विश्वास ठेवून. अंजली म्हणते की आजी असं नको ग बोलू, पडतील पादुका. म्हणतात की का देव माझी परीक्षा बघतोय, मला खरंच कळत नाही. इकडे हा राजेश मज्जा घेत असतो आणि अंजलीचं लक्ष झालं का लगेच तोंड असं एवढं एवढंसं करतो. या आजींना त्या गोष्टींचं खूप खूप वाईट वाटत असतं आणि टेन्शनही आलेलं असतं प्रेक्षकांना. प्रेक्षकांना आता हा राजेश तिथून थोडासा बाजूला येतो आणि म्हणतो की जोरात शोधाशोध सुरू सुरू आहे. हा राजेश म्हणतो की इथून कल्टी मारावी लागेल. बघा हा राजेश आता नेहमीप्रमाणे फोनचं नाटक करतो आणि म्हणतो की आजी अंजली, आणि म्हणतो की मी आलोच, फोन आलायत मला. बघा फोन उचलतो आणि नाटक करतो की हॅलो. इकडे अंजली आजीला दिलासा देत असते. आजीला म्हणतात की तू नको ग काळजी करू. का प्रेक्षकांनो, हे सगळेजण एका रूममध्ये आलेले असतात आणि तो अंजलीचाच रूम असतो बहुतेक. आणि अरुण म्हणतो की एक काम कर, सगळीकडे एक एक कोणा कोणा बघत जा. आणि इकडे ईश्वरी म्हणते की सर मला तर असं वाटतं ना हे काम त्या राकेशचंच आहे. अर्णव सुद्धा म्हणतो की no doubt, come on come on, चल पटकन पटकन शोध, चल पटकन. प्रेक्षकांनो इकडे अर्णव बेड खाली बघतो, चादरी खाली बघतो, उशांखाली बघत असतो. आणि इकडे ईश्वरी कपाट, अख्खं कपाट बघते, ते बॉस हारांचे बॉक्सेस असतात त्याच्यामध्ये बघते, साड्यांच्या खाली बघत असते. ईश्वरी जिथं नाही तिथं प्रेक्षकांना शोधत असते की त्या पादुका कुठेतरी सापडतील. प्रेक्षकांनो इकडे यांचे रूमची शोधाशोध चालू असते आणि हा राजेश बघा तिथून बाहेर कल्टी मारलेली असते आणि इकडे पादुकांजवळ येऊन उभा राहतो. प्रेक्षकांनो आपल्याला काल फक्त एवढंच दाखवलं की त्याने त्या पादुका हातात घेतल्या, पण त्या कुठे लपवल्यात हे आपल्याला दाखवलेलं नाही. आज ते आपल्याला कळणार आहेत की त्या पादुका ह्या राकेशने कुठे लपवलेल्या आहेत ते. हा तो राजेश त्या पादुकांजवळ आलेला असतो आणि त्याला आठवतं की आपण जेव्हा त्या पादुका अशा हातात घेतल्या. इकडे राजेश मनोमन म्हणतो की माझ्यावर डाऊट असणारच तुम्हा दोघांना आणि म्हणूनच तुम्ही माझ्या रूमचा अगदी कोपरा न कोपरा शोधत असालच तुम्ही. तो आपण की आकाशने पूर्ण गादीवर केलेली असती त्या पादुका शोधण्यासाठी. ईश्वरी सुद्धा एक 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 कपडा उचलून बघत असते की त्यांच्या खाली पादुका ठेवलेल्या आहेत की नाही. त्या चेअर असतात, त्या चेअरच्या उशांखाली बघतो, ड्रॉवरमध्ये बघतो, तिथे टेबल आहे त्या ड्रॉवरमध्ये बघतो. हा राकेश म्हणतो की शोधा शोधा, काहीही सापडणार नाहीये तुम्हाला, शोधा शोधा, कारण कुणालाही एक टक्का सुद्धा शंका येणार नाहीये. या ठिकाणी चोरीचा माल लपवायचं खूप जुनं ट्रेनिंग आहेत माझं. या प्रेक्षकांनो इथे ह्या दोघांनी जी एक एक काना कोपरा शोधून काढलेला असतो, पण त्या दोघांना त्या पादुका सापडलेल्या नसतात. आणि ईश्वरी तेच म्हणते की सर सगळीकडे शोधला आपण, पण पादि पादुका कुठेच सापडत नाहीये. ईश्वरी म्हणते की सर तो राकेश ना खूप चालाक आहे. म्हणतो की मिस इंदोर, तो राकेश कितीही चालाक असला तरी आपल्याला त्या पादुका शोधल्याच पाहिजेत ना. ईश्वरी म्हणते की हो चला चला, आणि दोघे या रूमच्या बाहेर निघून जातात. प्रेक्षकांनो आपण बघितल्याप्रमाणे या मामींचा संशय संशय हा ईश्वरीवर असतो. त्यामुळे आता ईश्वरीच्या रूममध्ये जाते, म्हणजे अर्णव आणि ईश्वरीच्या, आणि तिथे प्रत्येक प्रत्येक एक ना एक कपडा त्या मामी शोधत असतात की हिने पादुका नक्की चोरलेला असणार. तिने त्यांचा आता बेड पण उचकलेला असतो, त्याच्यावरचं ते ब्लँकेट आहे ते उस्तरून बघते, वर करते, सगळीकडे असा ना पसारा अस्तव्यस्त टाक पडलेला असतो. बघा प्रेक्षकांना, ह्या मामीचं काय करावं आता कळतच नाही. तिने एक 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 चपरा म्हणजे शोधलेला असतो. या मामीची <laughs> एवढी जेलसी आहे तिच्याबद्दल की तिने तिला हे समजायला हवं की हा रूम अर्णवचं सुद्धा आहे, पण बघा ती फक्त ईश्वरीच्यामुळे हे सगळं करत आहे. आणि इकडे एक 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 ड्रॉवर बघते, ते फाईल्स असतात अर्णवच्या, त्यासुद्धा उचकून बघते. बघा आता का प्रेक्षकांनो, आता ही ईश्वरी जिथे अर्णवचं पुस्तकं वगैरे ठेवलेलं असतात त्या शेल्फकडे येते आणि बघा सगळं तिकडे पुस्तकं सगळे असे खाली पाडून देते, काय सगळं पसारा करते काय. आता एवढ्या एवढ्या बॉक्समध्ये तिला पादुका समोरच दिसणार नाहीत का, तरी पण बघा अति अति केलेलं आहेत या मामीने. काय हिला कुठेच पादुका सापडत नाही, सगळं सगळं ड्रॉवर वगैरे सगळं शोधते, ती खुर्चीही खाली पाडून देते आणि म्हणते की शे कुठे ठेवल्या असतील हिने ह्या पादुका. बघा प्रेक्षकांनो, ह्या राजेशने ह्या पादुका कुठे ठेवलेल्या असतात, त्याने त्याच चौरंगाखाली त्या पादुका लपवलेल्या असतात आणि तो हळूवार तो कपडा असा बाजूला करतो. बघा बघा त्या पादुका तिथेच असतात आणि त्या पादुकांकडे बघून तो हसतो आणि हात लावून बघतो की खरंच त्या पादुका त्यामध्ये आहेत का काय. अंदाज येतो की अर्णव आणि ईश्वरी हे दोघेही येत आहे आणि तो पटकन हात बाजूला करतो, तिथेच असा सरळ उभा राहतो. का मुद्दाम फोनवर बोलण्याचं नाटक करतो आणि म्हणतो की हॅलो, हो हो हो. आपण बघतो की अर्णव आणि ईश्वरी दोघेही या राजेशच्या रूम मधनं बाहेर आलेले असतात. त्याला तिथे बघून हे दोघं बी थोडं चकाकतात आणि हा राजेश म्हणतो की हो मी सांगितलं होतं त्यांना. हा प्रेक्षकांनो, हा राजेश कानोसा घेतो की हे तिथंच आहेत का आणि म्हणतो की फोनवर बोलायचं नाटक करतो आणि म्हणतो की हा मी एक काम करतो आणि तो बाहेर निघून जातो. अर्णव तिला सांगतो की मिस इंदोर तू किचनमध्ये चेक कर, मी एकदा स्टोर रूममध्ये चेक करतो. बघा प्रेक्षकांनो, ईश्वरीला थोडासा डाऊट पण येतो आणि अर्णव स्टोर रूममध्ये शोधण्यासाठी गेलेला असतो. ईश्वरी त्या चौरंगा म्हणजे तिथे पादुका ठेवलेल्या असतात ना तिथे येत्या आणि म्हणते की हा इथे का घुटमळत होता, जाऊ दे मी पादुका शोधते, गुरुजी यायच्या आत मला पादुका शोधाव्याच लागतील. प्रेक्षकांनो, इकडे ईश्वरी आणि अर्णव दोघेही किचनमध्ये पादुका शोधत असतात. अर्णवने ते वरचे कपाट आहे तिथे शोधलेले असतात. चक्क ओव्हनमध्ये सुद्धा चेक करतो की पादुका त्या राजेशने ओव्हनमध्ये तर नाही ना ठेवल्या. किचनमध्ये एक एक वस्तू न वस्तू, एक एक कपाट न कपाट या दोघांनी शोधून काढलेलं असतं. आणि ईश्वरी अर्णवला म्हणते की नाहीये. प्रेक्षकांनो, इकडे अर्णव तिला म्हणतो की कमकम आता माहित नाही अर्णव कुठे शोधायला गेला आहे ते. आता बघू बघतो आपण की इकडे आजी माळजप करत असतात आणि इकडे अंजली सुद्धा टेन्शनमध्ये असते. आणि आता आजींना वल्लरीचं बोलणं आठवतं की हिने चोरल्या असतील आठ लाख रुपयांसाठी त्या पादुका.
व आजींना एक एक शब्द वल्लरीचा आठवत असतो आणि त्या म्हणतात की, वल्लरी म्हणते की बोल ना, आहे का उत्तर? आजींना आठवतं की ईश्वरी म्हणते की माझ्या बाबांच्या ट्रीटमेंटसाठी आठ लाख रुपये लागणार आहे. बघा या वल्लरीने कसे बरोबर संधी साधलेली आहे. ती म्हणते की मला गुरुजींचं बोलणं अगदी स्पष्ट आठवतंय. म्हटले होते की अर्णवचं आणि हिचं लग्न झालं की ह्या घराचा विनाश नक्कीच होणार आहे. प्रेक्षकांनो, हे असं वल्लरीचं बोलणं ऐकल्यावर आजींना अजूनच टेन्शन येतं आणि ईश्वरीचं लक्ष, अंजलीचं लक्ष आजींकडे जातं आणि अंजली म्हणते की आजी तू नको ना गं एवढी काळजी करू, आहेत ना पादुका सापडतील. अंजली म्हणते की अगदी अगदी खरं सांगू का ईश्वरी असं काहीच नाही करणार ग. प्रेक्षकांनो, आता ह्या वल्लरीने असं बोलल्यानंतर इकडे आजींच्या मनात तिच्याविषयी राग, द्वेष आणि जे पहिले होतं तसं झालंय आणि त्या म्हणतात की अजिबात नाव नको घेऊ त्या मुलीचं माझ्यासमोर. आजी म्हणतात की ती ह्या घरात आहे ना, या घरामध्ये कधीही कोणाचं काहीच चांगलं होणार नाही, ती खात्रीच पटली आहे मला आता. प्रेक्षकांनो, इकडे अंजलीला सुद्धा टेन्शन आलेलं दिसतं. ती बिचारी टेन्शनमध्ये नुसते चक्रा मारत असते आणि बघा आता हा मुद्दाम फोनवर बोलत बोलत बाहेर आलेला असतो. का प्रेक्षकांनो, इकडे बाहेर राजेश येतो, म्हणतो शेट काही सेकंदाचं काम होतं, नाहीतर या लपवलेल्या पादुका काही सेकंदातच बाहेर काढल्या असता आणि हे दोघं नेमके तिथे टपकले. शेट, आता अशी संधी परत कधी मिळेल हे काही कळणार नाही. हा राजेश तर टेन्शनमध्ये असतोच प्रेक्षकांनो, कारण त्याला माहिती की आपण जी चूक केली आहे ती खूप मोठी चूक केली आहे. असो, इकडे आपण बघतो की अर्णव सुद्धा बाहेर आलेला असतो. इकडे हा राजेश शिट्टी वाजवतो आणि म्हणतो की ए चिंटुकल्या. हा राजेश म्हणतो की काय सापडल्या का पादुका? का अर्णव आपल्याला माहिती किती सनकी दिमागाचा आहे तो आणि त्याच्याजवळ येतो आणि त्याचा गळा दाबतो आणि म्हणतो की मला माहिती हे काम तुझंच आहे. बघा राजेश म्हणतो की किती हुशार आहेत आमचं चिंटू. हा राजेश सुद्धा म्हणतो की परफेक्ट गेस. हा राजेश म्हणतो की मीच चोरले आहेत पण कुणाला सांगायचं नाही हं. तो की प्रॉमिस, पिंकी पिंकी प्रॉमिस. अर्णव त्याला काहीतरी बोलतो आणि इकडे हा राजेश म्हणतो की ओ व्हेरिएशन, ओ इंग्लिश मधून धमकी, वा क्या बात है. अर्णव म्हणतो की सोडणार नाही मी तुला. आणि बघतो आपण की ईश्वरी पण तिथे आलेली असते आणि हा राजेश म्हणतो की बापरे, जे नेमकं करणार काय आहेस तू? राजेश बघा बिंदास बोलतो की हा मी मान्य करतो की मी पादुका चोरल्यात, ईश्वरी मीच पादुका चोरल्या आहेत. राजेश म्हणतो की हे तुम्ही दोघं प्रूव्ह कसं करणार आहात? राजेश म्हणतो की मी तर म्हणतो तुम्ही करून दाखवाच प्रूफ चोरल्यात. राजेश डायरेक्ट त्यांना चॅलेंज देतो, अरे प्रूव्ह करणं तर सोडून द्या, तुम्ही फक्त मला पादुका शोधून दाखवा, मानलंच मी तुम्हाला. प्रेक्षकांनो, इकडे या राजेशने आता त्यांना पादुका शोधून दाखवण्याचं चॅलेंज दिलेलं असतं. बघूयात आपण आता ईश्वरी आणि अर्णव त्या पादुका शोधून दाखवतील की नाही. बघा प्रेक्षकांनो, इथेच या मालिकेचा एपिसोड संपलेला आहे. आपण आता बघूया पुढील भागामध्ये काय दाखवलेलं आहे ते. आता यांना पादुका सापडलेल्या नसतात, त्याच्यामुळे सगळेजण एका ठिकाणी उभे असतात. आजी म्हणतात की तुम्हाला दोघांना खूप खात्री होती की पादुका सापडतील. जे म्हणतात की कुठे आहे पादुका, कुठल्याही क्षणी आता गुरुजी येतील. आणि वल्लरी बघा कशी मान डोलवते. ते म्हणतात की मी काय उत्तर देणार आहे, संकटातून कसा मार्ग काढणार आहोत आपण.
पादुका शोधण्यासाठी एकच करावं लागेल.
आणि बघा आता ईश्वरी म्हणते की पादुका शोधण्यासाठी एकच करावं लागेल. बघा प्रेक्षकांनो, ही ईश्वरी चौरंगाजवळ जाते आणि अर्णव राजेश म्हणतो की ही चौरंगाजवळ का गेली आहेस, हिला कळलं की काय पादुका या चौरंगाखाली लपवल्यास म्हणून. बघा प्रेक्षकांनो, त्याचा चेहऱ्यावरचा तर रंगच उडालेला आहे. बघा ती चौरंगाजवळ जाऊन त्या ताटाला हात लावते आणि इथेच या मालिकेचा एपिसोड संपतो. प्रेक्षकांनो, आजची मालिका तुम्हाला कशी वाटली हे नक्की कमेंट करून सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. प्रेक्षकांनो, आपण उद्या पुन्हा भेटू ह्या मालिकेच्या अशाच इंटरेस्टिंग रिव्ह्यूसोबत. तो तुम तोवर तुम्ही काळजी घ्या. Bye bye.